खूप आनंद वाटतोय आणि खूप कृतज्ञता मी मनापासून आभार मानतो भुजबळ साहेबांचे मी आभार मानतो सगळी ज्या लोकांनी असा माझ्यासाठी हा विचार केला आणि माझं कौतुक केलं माझ्या पाठीवर थाप मारली आहे त्यासाठी मी सगळ्यांचे खूप मनपूर्वक आभार मानतो मग अशी मग शात फिरताना भुजबळ साहेबच रूपाने त्यांनी सांगितलं की भुजबळ साहेब मला सगळा फुल्यांचं जीवनपट जो जी तिथं आपल्या वाड्यात आहे तुम्हाला सांगत होती समजून कारण फुल्यांची आणि माझी ओळख हे ज्या टप्प्यावर झाली तो क्षण माझ्यासाठी खूप महत्वाचा होता आणि त्यामुळेच कदाचित आज मी इथं आहे आणि असं काही घडलं नसतं तर कदाचित म्हणजे आपण वेगळ्याच मार्गावर असलो असतो मी तर हमकास मी बऱ्याचदा बोललोय पण मी खूप विचित्र वेड्या वाकड्या अशा मार्गावर होतो अंधश्रद्धा भांडण अभ्यसनाधीनता आणि सगळी दिशाहीनता ह्याच्याशिवाय आयुष्यात काही नव्हतं माझ्या आई वडील आई आहे वडील माझे नाही आज आई सारखी वडिलांची आठवण काढते माझे वडील तगड फोडायचे काम, काम होते। चा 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 करत होते घर बांधण्याचं काम करत होते आणि माझ्या वडिलांना या सगळ्या महापुरुषांची जे हित आहेत त्यांच्या काही घेणं देणं नव्हतं त्यांचे छोटे छोटे देव होते खूप सारी अंधश्रद्धा होती आणि आपापले समज होते आणि स्वतःच्या विचाराच्या चकलातच अडकून पडलेली ही सगळी लोक होती आणि अशा घरात मी जन्मलो आई साक्षीदार आहे की मी प्रचंड भांडायचो तर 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 तो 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 मी अनेक वेळा बोललोय की मी जेव्हा बाबासाहेबांचा फोटो माझ्या घरात लावला तर त्या त्या दिवसापासून एक महिनाभर माझ्या वडिलांची माझी खूप भांडण झाली की या महाराजाचा फोटो तू तुझ्या घरात का लावतो म्हणून आणि मी कोणतं मी वड्री आहे आणि बाबासाहेब अमुक जातीचे मी अमुक जातीचा आता वड्राच्या जातीत पण एखादा महापुरुष जन्माला पाहिजे आणि त्याचाच फोटो मी लावला पाहिजे असे काहीतरी धारणा लोकांची असते म्हणजे प्रत्येकाने आपापल्या जातीतला एक एक महापुरुष वाटून घेतलं तर मग काय अर्थ नाही जगण्याला आणि मी ते भांडून माझ्या वडिलांना ना, मी नाना म्हणायचो नानांना भांडून बाबासाहेबांचा फोटो लावला पुण्याचा फोटो बघितला नव्हता त्यानंतर मी पुण्याचं पेन्सिलनं चित्र काढलं माझे चित्र कसले होती होते मी ते चित्र काढल्यानंतर सकाळीच मला त्यानं फोटो आणून त्याकडे दिसला मी चित्र काढत होतो तर वडिलांचं गंमत होती की कलर पेन्सिलनं हा कागदावर पांढरे चित्र काढतोय तर फुलांची पांढरी मिशा कशी काढणार त्यांना असा प्रश्न होता आणि ते अधून मधून जेव्हा जेव्हा मी कामावरून तुटून येताना जाताना माझ्यासोबत बसायचे आणि बघायचे आणि मी त्यांना चित्र काढत काढत फुल्यांनी आपल्यासाठी काय केलं असं सांगायचं आणि मी समग्र हो फुल्यांचं वाङ्मय जेव्हा वाचलं म्हणजे मी म्हणजे आंधळ असणं आणि डोळस जो असतो तो, तो वाचनानंतर मला जाणवला मी एकदम एकदम जन्मांध असल्यासारखाच मला वाटलं आणि फुल्यांचं सगळं सा जे काय साहित्य आहे गुलंदगिरी आहे शेतकऱ्याचा आसूड आहे आत्ता साहेबांनी मागे सांगितलं त्यांच्या मृत्यू पत्रातले खूप खूपच सुंदर गोष्ट आहे म्हणजे ही महापुरुष मी जसं म्हणतो ना माझे मी ज्या जातीत जमलो ज्या बापाच्या पोटी जन्मलो त्यांचे उपकार आपल्यावर नसतात तर फुले बाबासाहेब आंबेडकर आणि शह शिवाजी महाराज हे सुद्धा माझे कोणीतरी पूर्वज आहेत असं मानायला पाहिजे आणि हे जातीचे ह्याच्यात अत्यंत संकुचित आहे हे संपली पाहिजे फुल्यांनी महाराजांचे उपकार मानलेत त्यांच्यावरती कुळवाडी भूषण नावाचा पोहडा त्यांनी लिहिलाय आणि तेव्हा कळतं की ही परंपरा कुठून आली आहे म्हणजे शिवाजीचे वंशज कोण आहेत तर फुले फुलांचे वंशज आंबेडकर आहेत आणि त्याच्यातून काय आपण शिकलो जर आपण त्यांची वंशज होऊ शकतो नाही तर आपल्याला काही अर्थ नाही बच्चन साहेबांची एक कविता आहे त्याच्या आधी मी फुल्यांच्या वृत्तीपत्रातला किस्सा तो सांगत होतो की त्यांनी लिहिले की माझी संपत्ती जी आहे तर माझ्या मुलाला यशवंतला द्यावी तुम्ही पण पुढे जाऊन हा जर वाट चुकला नालायक झाला तर याला माझ्या संपत्तीतला काही हिस्सा देऊ नये आणि तो माझ्या संपत्तीतला हिस्सा एखाद्या माळ्याला कुळवाड्याला अथवा धनगराला द्यावा असं फुले लिहिले आहे आता हे शक्य आहे का एवढा म्हणजे इतकं प्रचंड विचाराशी एकनिष्ठ असणारा हा माणूस आहे आणि हे बघून मला हरवीराय बच्चन साहेब म्हणजे पोळ आहे की मेरे बेटे बेटे से मेरे उत्तराधिकारी नाही होऊन गे मेरे बेटे मेरे बेटे होने से मेरे उत्तराधिकारी नहीं होंगे जो मेरे उत्तराधिकारी होंगे। वो मेरे बेटे होऊन जातात ते तुमची तुमचे उत्तराधिकारी असतात तुमचे वंशज असतात फक्त पोटी जन्माला येऊन त्या जाती जन्मला येऊन काही होत नाही हे फुल्यांनी असुद्या शिवाजी महाराजांनी असू द्या एखादा कवी बच्चन सारखे असेल तुकाराम असतील हे सगळ्यांनी हेच सांगितलंय आणि परंपरा सतत वाहते हे माणसं नसती तर आपण इतक्या सुखात इतक्या आनंदात आज राहतोय म्हणजे आज पुण्यात आता जी थी थी थी। जे घडते आणि शंभर वर्षापूर्वी काय घडतंय वर्षापूर्वी त्यांना अजिबात थारा नसता था। आणि जे सवर्ण आहेत तरी सम्यक आहेत ज्ञानेश्वरासारखे त्यांचाही काही उपयोग झाला नसता त्यांनाही वाईट टाकलं गेलं असतं तर हे शंभर वर्षात जे काही आपलं जजणं बदलले त्या लोकांनी ते आपल्यासाठी इतकं सुखकर जगण केलंय हे लोक नसतील <स Becca> तर आपण इथं या स्थितीत नक्कीच नसतो हे जग सगळं चालतंय सतत हळूहळू बदलत राहते काही माणसं हट्टान खूप संघर्ष करून स्वतःच आयुष्य सगळं पाण्याला लावून दुःखात संघर्षात ठरत होऊन आपल्यासाठी हे जगण तयार करतात तर ह्या महापुरुषांच्या ह्या सगळ्या लोकांच्या पुण्या आपण इथं आहोत आणि त्याची कृतज्ञता माझ्या मनात सतत असते मला म्हणजे मी दररोच्या माझ्या गाडीत सुद्धा येताना म्हणत होती की तुझे वडील असायला पाहिजे होते त्यांनी बघितलं असतं हे सगळं त्यांना भारी वाटलं पण तीच गंमत आहे की विचार जो मी पकडला त्या काळात माझ्या वडील मला विरोध करत होते की तू असं काय करतोय पण त्यांना कर हळूहळू कळत होतं समजून सांगत होतो संघर्ष करायला लागत होता आणि आज हा या समतेचा विचार घेऊन जो मी पुढे नेत होतो महात्मा फुले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शिवाजी महाराज या सगळ्यांची प्रेरणा घेऊन मी जगत होतो आणि आज या पुरस्कारानं तुम्ही मी मला सन्मानित केलं मला फार आनंद वाटतोय खूप भारी वाटते आणि खूप कृतज्ञताही वाटते साहेब तुमच्या सगळ्यांची खूप मनापासून आभार आणि मी तुम्हाला खरंच विनंती करेन आता रुपाली त्या म्हणाल्या की काय तुम्हाला सोमवार करायचं असेल करा। तर करा करून का सगळं ना म्हणाले नाही पण काय म्हटलं पण ते म्हटलं की तुम्ही संविधान वाचा संविधान तर तुम्ही हक्कच आहे संविधान वाचायची गरज आहे संविधान तुम्ही सोबत ठेवायला पाहिजे तुमचे हक्क काय आहेत आणि काय नाही ते तुम्हाला कळेल आणि मला वाटतं महात्मा फुलेंचं समग्र वागलं एकदा तुम्ही डोळ्याखाली करून घातलं पाहिजे तिथल्या महिला ती जर कोणाचे उपकार मानायचे असतील तुम्हाला एक घटना माहिती आहे की नाही इतर म्हणजे कशी परंपरा कशी असते शिवाजी महाराजांनी स्त्रियांचा आदर चारशे वर्षापूर्वी व्यक्त केला होता जिजाऊन इथं आपल्या भूमीत आई म्हणून सगळ्याची एक म्हणतो ना केली होती ती शिवाजींनी पुढं लिहिली फुल्यांनी त्याचाच काय म्हणू त्या कार्याचा पुढं पुढत घेऊन गेले ते आणि बाबासाहेबांनी घटना लिहिली तर अमेरिकेसारख्या देशात मला वाटतं एकोणीशे ला महिलांना मतदानाचा अधिकार मिळाला आहे ते पण ते रस्त्यावर उतरून संघर्ष करायला लागला की आम्हाला मतदानाचा हक्क द्या म्हणजे एवढा मोठा प्रगत ते सुद्धा महिलांना मतदानाचा हक्क देत नव्हता मानत नव्हतं किंवा त्यांना इथं न मागता कुठल्याही महिलेनं बाबासाहेबांनी घटनेत तो अधिकार दिला होता आणि ही खूप महत्वाची गोष्ट आहे तुम्हाला मला वाटतं की कळलं पाहिजे आणि या सावित्रीबाईचं आणि ज्योतिबांचं आपण सतत आणि त्यांचे उपकार मांडले पाहिजेत आणि हे जर वाचन नाही केलं मी स्वतःवरून सांगतो की तुम्हाला येऊ नये अशी व्यवस्थेची इच्छा असते तुम्ही सतत ग्राहक होऊन राहावे तुम्ही सतत भक्त होऊन राहावे तुम्ही सतत अन्वय होऊन राहावेत अशीच व्यवस्थेची इच्छा असते पण जर आपल्याला आपला पुढे पुढं टाकायचंय तर म्हणजे वाचलं पाहिजे आणि महात्मा फुल्यांच कार्य त्यांचं सगळं साहित्य वाचलं पाहिजे सगळ्यात सगळाच पट जे काही तुमच्या आवाक्यात येईल तेवढं सगळं वाचलं पाहिजे तर आपला आपलं जगणं आणि आपल्या हक्कांची आपल्याला जाणीव होईल आणि आपण कदाचित अजून नीटपणाने जगू शकू तुम्ही इतक्या सगळ्या मोठ्या संख्येने इथं आलात माझं कौतुक साहेब सगळ्यांनी तुम्ही केलं त्याबद्दल खूप आभार आणि तुम्हाला खूप सगळ्या सदिच्छा आणि मनपूर धन्यवाद थँक्यू सो मच थँक्यू